Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada shankar चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज आमचे कारभारी चाललेत बाहेर गावाला, आजारी आहेत म्हणून.
हाताला करायला तुझ्या.
कारभाऱ्यांनी मला वाजवलेले बघू शकताय. असा मला ना एवढा जाच करते, तुम्हाला काय सांगू. असा हात नेला ना, असा असा गॅसवर धरला.
होय.
एवढा जाच. मग मी डायरेक्ट अक्का उचललं आणि गॅसवर वाचवलं.
तसलं मग मला नाही आवडत मग दिखावा करायला.
दिखायच काय?
मला म्हणजे बंद.
वाव, तुला कधी मी दाबलेलं पटलंच नाही.
हा, दुखतंय लय ग, इथं हात लावला तर हाय ग.
नका खाऊ. तर फ्रेंड्स, आत्ता मी चहा बनवते कारण भूक खूप लागली आहे. आणि आत्ता मी बाहेर पण चाललो आहे, बाहेर चाललो आहे शॉपिंगसाठी थोडंसं, कारण आई बोलले होते की तुळशीबागातून थोडंसं गौराईसाठी काहीतरी घेऊन ये म्हणून त्यासाठी चालले. रोहितला सुद्धा थोडी शॉपिंग करायची आहे म्हणून, तर त्यासाठी चाललो आहे आम्ही बाहेर. काय बोलायचं तुम्हाला विसरले मी. आणि सकाळी आलू पराठा केला होता, त्यामुळं जास्त काही गेलं नाही, कारण व्यवस्थित बनलाच नव्हता माझ्याकडून यावेळेस. म्हणून मग आता चहा करते आणि चला जाऊया बाहेर. आवरलंय सगळं, पण अचानक पाऊस यायला लागला थोडासा, म्हणून थोडंसं आता वाटलं कॅन्सल होईल, पण नाही, गेलाय पूर्णपणे पाऊस. तर आता पळतो आम्ही पटकन.
पण तो मजाक नव्हता करत, तो सिरियस होता. मला तर तो आधीपासूनच आवडलेला, पण मला त्याचे व्हिडिओज आवडायचे, तो आवडायचा, पण मी कधी विचार नव्हता केला की याच्यासोबत मी रिलेशनशिपमध्ये.
मी त्या दिवशी आणले, ताई गेले त्यावेळेस छान बटर बटर आणलेलं आणि ते निम्मं शिल्लक होतं. छान लागतात म्हणून मला खायची इच्छा होती. अरे एक मिनटं. तर फ्रेंड्स, मी आवरून बसले आणि या माणसाचं अजून झालं नाही. ए, काय बोललास तू? हा बोल, परत बोल. काय काय
येड झालं ना, शांत बस.
काय निघतंय का तेल आळलंय कसं काय बरं?
तेल आळे.
तर फ्रेंड्स, आता गंमत काय झाली, रोहितने जे हातात घेतले ना ते बघून सर्वजण म्हणायला लागले.
तर फ्रेंड्स, आमचं बऱ्यापैकी झालेलं आहे खरेदी करून. तरीच आता बघूया अजून काही वाटणी दिसलं तर घ्यायचं.
एल साईज लागते का? हा, एल एम.
आमची शॉपिंग झाली आणि आता आम्ही ते नारळ पाणी घेतोय. नारळ पाणी घेतल्यानंतर मग आम्ही जेवणार आणि मग घरी जाणार. घे ना आता. तर फ्रेंड्स, झालं, आता आम्ही आलोय आमच्या घराच्या जवळ आणि मस्तपैकी इकडे आता जेवण चाललेलं आहे आमचं. सकाळी चहा वाजलाय दुपारी येताना. आता
आज माझं हे झालं का? सांगत का?
बरं आहे, बरं.
टोल नाका पण शेवटचा खेड शिवापूर वाचतोय, 120 रुपये आपलेच वाचतात. कोण असणार आहे म्हटलं रात्रीचं या रोडला. आणि त्या दिवशी बरोबर नेमका गुगल मॅपनं मला धोका दिला.
बरं आहेत, बरे.
10 किलोमीटर आल्यानंतर ती नेक्सॉन गेली पुढं आणि मला गुगल मॅपनं दाखवला लेफ्ट, लेफ्ट दाखवला नॉर्वे गावाकडे.
मला पण छान जमतात मोदक उकडीचेच, आणि मी करणार आहे आता.
जवळपास मला 1 ते 2 जे टप्प्याटप्प्यानं पूर्ण काढच मी ना की इकडं बघावं का इकडे बघावं.
आम्ही कोकणाला खाल्लं त्यापेक्षा तरी बेटर आहेत.
मला थोडं जाणवायला लागले की डाव्या साईडला जी काच आहे त्या काचत मी बघितलं एवढं.
असलं म्हणजे कसलं र, तुझ्या किती प्रेम केलं तर तुला मी कमीच वाटतं माझं प्रेम.
काय
किती करायचं अजून तुझ्यासाठी? काय काय लय काय तरी दुसरी बायको करायला परमिशन द्यायची का?
लई.
तेव्हा तुला वाटेल. माझ्या नवऱ्याला ना किती 4 बायका दिल्या ना तरी त्या कमीच असतात.
कळलं का?
आधी बंगला कमाव मग मी नीट वागते.
कळलं का? भिकारीच आहे मी.
तू पैशानी पण आहे.
पाणी तुम्ही धंदे ना
हा काय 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 महत्वाचं आहे?
ही ठेवती या.
अरे आणि तू बायकोला खुश ठेवू नकोस. बायकोला कधी काय,
तू किती पैसा कम, तुझा नवरा तुझ्या प्रेम करत नसला तर तुझा उपयोग काय त्या पैसा?
माझा नवरा दुसरा नवरा प्रेम करतो ना, माझ्या थोडीच करतो. त्यामुळं ना मग मी की काय करू शकते ना, नवऱ्याला माझ्यात इंटरेस्टच नाही.
पण मग तुझं वागणं तसं आहे. उरक पाणी गरम आहे तिकडं.
हा माणूस आता गावाला चाललाय मला सोडून. आणि हे बघ आमचं कलरचं काम चाललंय, कारण आमचा आता रोहित चाललाय गावाला. तर शूट आहे एक माझं, माझ्या का केसाव म्हणायचं. दाखव डोळ्यातलं पाणी. अयो अयो अयो, भांडणं करताना कुठं जातं ते प्रेम? मला मारताना कुठं जातं प्रेम? हं? हे प्रेम, हे प्रेम कुठं जातं? होय मी आता आहे ना म्यूट करणार आणि टाकणार. तुझं लिपसिंग कळू दे लोकांना. तो को इन्सिडेंट, माझा नवरा रडतोय. छान दिसते म्हणून काढते.
छानच आहे.
लमाने लमाने दिसते.
बटन दाबले फक्त.
रोहित, मी नाही येणार बाबा खाली.
लागलं ये खाली.
ए नाही, मी नाही येणार आहे.
हो.
बाय बाय बाय, आई शपथ नाही येणार, जा.
खाली. खाली.
तर फ्रेंड्स, रोहितचा काय पाय नाही का नाही आलाय बाहेर. मी हळू बोलते कारण त्याला आवडत नाही व्हिडिओ काढले. आता मी एडिट करत होते रोहित गेलेला ब्लॉग आणि <laughs> रोहित आतमध्ये आला. मोबाईलच्या नादामध्ये, मोबाईलकडे बघण्याच्या ह्याच्यामध्ये जो पडला ना, ते बघून मला म्हणजे हेकंडला ठेस कळला ना, ते बघून आत्ता मला हसायला आलं एडिटिंग करताना. आणि जेव्हा जेव्हा मी त्याच्यासोबत व्लॉग शूट करते ना, तेव्हा तेव्हा मला खूप कट करावं लागतं, कारण साहेबांच्या तोंडात कंटिन्युअसली शिव्या असतात, त्यामुळे मी खूप पार्ट कट करत असते. नॉर्मली जरी बोलायला गेलं तर तो शिव्या देतो. तर बाकीचं सगळं जाऊ देत. तो आता जाऊन 2 दिवस झालेत आणि मी आत्ताशी ब्लॉग टाकते, कारण नाही टाकावा असं वाटला मला. तर 2 दिवस झालं तो गेला आहे आणि आज शूट पण करते, कारण माहीत नाही का पण मी काही शूट पण नाही केलं, फक्त प्रमोशनचे व्हिडिओ शूट केलेत आणि एडिटिंग वगैरे ह्या त्या गोष्टी. तर आज हरतालिका आहे आणि माझा उपवास मी धरलेला, पण तो सुटला मगाशी 4 वाजता. मी भेळ खाल्ली उठून आणि आहे ना शाबू तांदूळ आणि हे टाकलेलं मी भिजायला. मला साबुदाणा वडे करायचे होते, ते पण राहिले आणि सगळंच राहिलं. तर आता मी बनवणार आहे ते वडे. आणि मला खरंच माझ्या हातचे वडे खूप आवडतात आणि खरंच ते छान बनतात. तर एकदम नॉर्मल रेसिपी आहे, मी तुमच्याशी पण ती शेअर करेन. आणि माझं हे दुखतंय फक्त एवढंच, पित्त झालं I think, 1000% पित्तच आहे, कारण हे एवढंच पोर्शन दुखतोय सारखा. आणि हा जो टॉप आहे तो मी मेशोनी मागवलेला आहे आणि खूप छान आहे कापड पण आणि दिसाय पण छान वाटते वर्कआउटला वगैरे म्हटलं ना, असं इन जनरल नॉर्मली कधी घालायला काहीतरी वेगळं म्हणून. तर चला, आणि आज रोहितला मी बोलले की मला आहे ना पिझ्झा दे, म्हणजे मग मी स्वतः ऑर्डर करणार होते, पण तो बोलला मी करतो. मग म्हटलं ठीक आहे दे. मग आता थोड्या वेळाने ज्यावेळेस भूक लागेल त्यावेळेस त्याला पिझ्झा मागवणार, ऑर्डर करायला लावणार आहे तिथून. तर फ्रेंड्स चला आता मी वडा साबुदाणा वडा असं बोलेल मी, साबुदाणा वडा करते. तर तुमच्याशी पण रेसिपी शेअर करते. आता मी मगाशी बहिणीचा कॉल आलेला, तिच्यासोबत बोलत बोलत ना बऱ्यापैकी काम करून घेतलेले, तुम्हाला दाखवते.
हे मी वाटून घेतले. ह्याच्यामध्ये बटाटा, हे छोटेवाले शाबू आहेत कारण छोट्यावाल्याचंच क्रिस्पी होतं, आणि मिरची आणि शेंगदाणं भाजून वाटलेले आहेत. कणिक मळून घेते बरोबर. झालेली आहे कणिक मळून, जास्त काय लागत नाही, लोड नाही. Yes, done, it's done. छोटं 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 असं गोल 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 फिरवायचं, कारण वडं ना हे करण्यावर पण खूप काय असतं. मी कॅमेऱ्याकडे बघते, इकडे बघत नाही. तर हे असा गोल झाला की त्याला ना असं प्रेस करायचं आणि बाजूने पण, म्हणजे ना तो फुगतो व्यवस्थित. असा वरचा पडदा वरती राहतो, खालचा पडदा खाली राहतो आणि खूप क्रिस्पी लागतं. आणि कधी तुम्हाला शाबू तांदळाचे वडे करायचे असतील ना तर आहे ना छोटंच शाबू तांदूळ आणत जा, कारण ना माझा पर्सनली ऑब्झर्वेशन आहे की हे ना क्रिस्पी होतं, क्रिस्पी. ते मोठंवालं ना जास्त क्रिस्पी नाही होत, चिखल चिखल लागतं. त्यामुळे मी तर ह्याचंच करते. मी मम्मीला करून द्यायची. आणि खरं म्हणजे पर्सनली मला स्वतःला सुद्धा असं वाटतं, म्हणजे तारीफ म्हणून नाही, पण ना की ना मला स्वतःला ना खूप छान वडे जमतात. तर चला आता भरभर आवरते. कमाल झाली स्वप्नाची, कमाल झाली.
कढई करपली शेंगदाणे शोधेपर्यंत. काय काय घेतले तुम्हाला दाखवते मी. दही, मिरची आणि थोडीशी साखर, बस. आणि आता हे शेंगदाणे थोडेसे मी ट्राय करते आज. मी नेहमी एवढंच बारीक करते, पण यावेळेस आज मी ट्राय करते, शेंगदाणे पण टाकते. नाहीतर एकदम सिम्पल असते माझी चटणी. आणि आता किचन जरा मला डेकोर करायचं आहे, तर आता गावाला जाणार आहे मी पण. आल्यानंतर मी मग करेन डेकोरेशन, थोडंसं बॅकग्राऊंड वगैरे बनवायचे. हे बघा असं केलंय, आता बारीक करते. मी जी ही जाड कढई, पातळ कढई ही खूप, त्यामुळे आता समज नाही. मला वाटतं मी जाड कढई घ्यायला पाहिजे होती. तळायचे आहेत आपल्याला वडं, त्यामुळे हे बघा ही कढई खूप पातळ आहे. आता कदाचित मला ही चेंज करावी लागेल, कारण करपून आहे आणि चिटकून आहे त्याला. बाई बास, एक खाल्ला मी. कढई चेंज केली. तर फ्रेंड्स, माझं झालेलं आहे वडे वगैरे तळून, तर आता मी जेवण करणार आहे. तर चला.